सन्माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहात्तर महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने सभागृहासमोर मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहात्तर महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा <clears throat> निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
भाषण करा ना आपण, भाषण करा मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, या माध्यमातून हे जे बिल आहे, ही जी सुधारणा आपण बिल क्रमांक शहात्तर मध्ये आणलेले, त्याच्यामध्ये एकूण चार कलम तेरा एक मध्ये, कलम
विरोधी पक्षांचं मोशन देखील आहे त्याच्यात.
कलम पंधरा ए मध्ये, कलम तेहतीस अ व कलम तेहतीस ब मध्ये आणि कलम पस्तीस एक अ मध्ये आपण सुधारणा या चार कलमांमध्ये करतोय. आणि या चारही सुधारणा एवढ्यासाठी करतोय सन्मान्य सभापती महोदय की एस आर एचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रकल्प आपण विशेषतः मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये हातामध्ये घेतलेले आहेत आणि बऱ्याचदा विधानसभेमध्ये सुद्धा, विधान परिषदेमध्ये सुद्धा अनेक वेळा ह्या चर्चा आल्या की एस आर एचे प्रकल्प रखडलेले आहेत. मग काही प्रकल्प त्या भाडेकरूंच्या अवास्तव मागण्यांमुळे रखडलेत, काही प्रकल्प एस आर ए प्रकल्प ज्या संस्थेला दिलाय त्यांनी भाडेकरूंचं भाडं थकवलंय, त्याच्यामुळे या ठिकाणी ते प्रकल्प रखडलेत. काही ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय ज्या काही तक्रारी केल्या जातात त्या तक्रारींचं वेळेत निरसन होत नाही, त्या तक्रारी अशाच प्रलंबित राहतात, त्याच्यामुळं रखडले. तीन चार पाच महत्त्वाची कारणं याच्यामध्ये आहेत की ज्यामुळं हे एस आर एचे प्रकल्प ज्या स्पीडनं पुढे जायला पाहिजेत त्या स्पीडनं गेले नाहीत आणि म्हणून करता आपण कलम व कलम निहाय मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, तेरा कलम तेरा एक मध्ये जे आपण सुधारणा करतोय तो सन्मान्य अध्यक्ष महोदय झोपडपट्टी पुनर्विसा पुनर्वसन क्षेत्र म्हणून घोषित केल्यानंतर विकासक असेल, जमीन मालक असेल किंवा झोपडपट्टी धारकांची संस्था असेल यांच्याकडून झोपडपट्टी पुनर्वसनाचा पुनर्वसन योजनेचा प्रस्ताव सादर करण्याचा कालावधी हा पूर्वी एकशे वीस दिवसाचा होता, या दुरुस्तीमध्ये तो आपण साठ दिवसांवर आणतोय. निम्मा कालावधी कमी करून हा सुद्धा वेळ वाचवून हा प्रकल्प लवकर कसा केला जाईल एवढा उद्देश तेरा एक मध्ये आहे. सन्मान्य अध्यक्ष महाराज, आपण पंधरा ए मध्ये याच्यामध्ये शासकीय निमशासकीय जमिनीवरील झोपडपट्टी पुनर्वसन योजना किंवा जॉईंट व्हेंचर या तत्वावर जर राबवण्यात येत असेल तर सन्माननीय अध्यक्ष महोदय, योजनेला एल ओ I दिल्यानंतर आता तीस दिवसाच्या आत हा ताबा त्या प्राधिकरणाकडे या ठिकाणी त्या जागेचा आपण देणार आहे. पूर्वी कंप्लिशन झाल्यानंतर आपण तो ताबा हँडओव्हर करायचो कागदावरती, पण आता ज्या काही तक्रारी होतात पुढच्या त्या वाचवायसाठी आपण सांगितले की एल ओ I दिला की तीस दिवसाच्या आत आपल्याला त्या प्रोजेक्टकडं किंवा त्या यंत्रणेकडं आपल्याला प्राधिकरणाकडं त्याचा ताबा द्यायचा आहे. सन्मान्य अध्यक्ष महाराज, अत्यंत महत्त्वाची सुधारणा तेहतीस अ आणि तेहतीस ब मध्ये आपण करतोय की जे भाडं हा विकासक थकवतो, आपल्याला ॲग्रीमेंट करताना तो करतो, भाडं देणार म्हणून त्या अटीशर्ती स्वीकारतो, पण प्रत्यक्ष भाडं द्यायची वेळ आल्यानंतर तो भाडेकरूंचं भाडं या ठिकाणी अदा करत नाही आणि मग आपल्याला मग त्यावेळी त्याला रद्द करा, पुन्हा दुसरं नोटीस काढून दुसरा आणा, त्याच्याकडनं भाडं वसूल करा, ही एक तरतूद आपल्याकडे आहे. पण या तेहतीस अ आणि तेहतीस ब मध्ये आपण जसं आर आर सी करतो इतर योजनांमध्ये, तसं आर आर सीची प्रोव्हिजन आणलेली आहे की जर समजा विकासक अ आहे या प्रॉपर्टीवरती तो डेव्हलपमेंट करतोय, पण अजून एक दोन तीन चार प्रॉपर्टी त्या एक मुंबईमध्ये उपनगरामध्ये त्याच्या वेगळ्या आहेत, तर इथलं भाडं वसूल करायसाठी त्याच्या इतर प्रॉपर्टीवरती बोजा चढवायचा आणि तो बोजा चढवून त्यातनं पैसे वसूल करायचे आणि हे भाडेकरूंचं आपल्याला भाडं अदा करायचं, अशा पद्धतीची सुधारणा आपण तेहतीस अ आणि तेहतीस ब मध्ये या ठिकाणी करतोय. आणि पाचवी सुधारणा अध्यक्ष महाराज आहे पस्तीस वन ए, त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज जे काय जी आर सी आहे म्हणजे तक्रार निवारण समिती आणि त्याच्यावरती शिखर तक्रार निवारण समिती, तर या शिखर तक्रार निवारण समितीच्या आदेशाला आठ तीन सतरा पासून या ठिकाणी विधिग्राह्यता प्राप्त करून देणे की जेणेकरून जुन्या सुद्धा तक्रारी जर असतील तर त्या तक्रारी तात्काळ त्याचा निपटारा व्हावा आणि त्या तक्रारींचं निराकरण या शिखर तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून तात्काळ करण्यात यावं, अशा चार पॉझिटिव्ह आपण सुधारणा एवढ्यासाठीच करतोय. भाडेकरूंचं भाडे वेळेत देणं, तो ताबा जो प्राधिकरणाकडे द्यायचा आहे तो ताबा एल ओ I दिल्यानंतर लवकर देणं, प्रस्ताव सादर करण्याची मुदत एकशे वीस दिवसावरनं साठ दिवसावरती आणणं आणि शिखर तक्रार निवारण समितीमार्फत या तक्रारींची मुदतीमध्ये किंवा लवकर या ठिकाणी सोडवणूक करणं आणि त्यांना न्याय देणं, अशा पद्धतीच्या या चार सुधारणा या बिलामध्ये आहेत.